स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. इतके दिवस प्रतिमा आत्याला शोधण्यासाठी सायली प्रयत्न करत होती, पण आता प्रतिमा आत्याचं सायलीशिवाय पान हलत नाही असंच काहीसं चित्र या मालिकेत दिसत आहे. हळूहळू प्रतिमा सुभेदारांच्या कुटुंबात रुजू लागली आहे, पण इथे प्रिया, महिपत आणि नागराज प्रतिमाच्या जीवावर उठले आहेत. दहीहंडीची संधी साधून प्रतिमाला संपवायचं असा त्यांचा डाव आहे. पण आता सायली हॉस्पिटलमध्ये असल्याने त्यांचा हा डाव कसा उधळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यान ठरलं तर मग मालिकेची लेखिका शिल्पा नवलकर यांनी प्रतिमाचं पात्र उत्तमरित्या साकारलं आहे. या मालिकेव्यतिरिक्त त्या आता कलर्स मराठी वाहिनीवरील दुर्गा या मालिकेत रेवती मोहितेची विरोधी भूमिका साकारत आहे. एकाच वेळी मालिकेमध्ये लेखन आणि दोन मालिकेमध्ये अभिनय अशी तारेवरची कसरत त्यांना करावी लागत आहे. पण या तारेवरची कसरत करताना त्यांना त्यांच्या मुलीचा आणि नवऱ्याचा खूप आधार मिळत आहे. ठरलं तर मग मालिकेत तन्वी ही त्यांची मुलगी दाखवली आहे, पण त्यांच्या रिअल लाईफमध्ये मुलगी कधीच मीडियासमोर आलेली नव्हती. तर आज त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल काहीतरी खास जाणून घेऊयात. शिल्पा नवलकर या गेले अनेक वर्ष मालिका, चित्रपट आणि नाट्यक्षेत्रात कार्यरत आहेत. अभिनेत्री असण्याबरोबरच त्या मालिकांचं लेखन देखील करतात. बॉलिवूड अभिनेता आणि दिग्दर्शक ऋषी देशपांडे यांच्याशी त्या लग्नबद्ध झाल्या आहेत. लग्नानंतर कुहूचा जन्म झाला तेव्हा त्यांनी अभिनय क्षेत्रातून काही वर्ष ब्रेक घेतला होता, पण मालिकांसाठी त्यांचं लेखन चालूच होतं. मृगजळ, अवंतिका, भाग्यविधाता, केरी, माया, बहिणी साहेब, बाईपण भारी देवा, कुसुम अशा अनेक चित्रपट व मालिकांच्या माध्यमातून शिल्पा नवलकर प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. तर त्यांचा नवरा ऋषी देशपांडे यांनी शाहरुख खानचा पहेली चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले होते. जिंकी रे जिंकी, समायरा, उडान, समांतर, एक नंबर, सिटीजन अशा चित्रपट आणि व्यावसायिक जाहिरातींसाठी त्यांनी दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून काम केले आहे. तर शिल्पा नवलकर यांची मुलगी कुहू देशपांडे ही आता 23 वर्षाची आहे. गेल्याच वर्षी कुहूने पदवी शिक्षण पूर्ण केले आहे. तर अभिनेत्री शिल्पा नवलकर यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.